नमस्कार, सुरक्षा पोलीस टाइम्स मध्ये आपलं स्वागत.
तारापूर येथील गंगाई सपाटे शिक्षण संकुलात पंधरा ऑगस्ट रोजी भारताचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शाळेचा माजी विद्यार्थी तथा सैनिक चिरंजीव सुयोग माळी व शाळेचे मुख्याध्यापक अविनाश पाटील यांच्या हस्ते राष्ट्रीय ध्वज फडकवण्यात आला. त्यानंतर राष्ट्रगीत, ध्वजगीत, राज्यगीत सादर करण्यात आले. स्वातंत्र्य दिनाच्या औचित्याने विविध सामाजिक उपक्रम, स्वच्छता मोहीम, वृक्षारोपण आयोजित करण्यात आली. सर्वत्र देशभक्तीचा उत्साह ओसंडून वाहत होता. यावेळी परीक्षेत यशस्वी विद्यार्थ्यांना ट्रॉफी, प्रमाणपत्र, गुलाब पुष्प देऊन प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. प्रशाळेतील विद्यार्थिन्यांनी ब्लॅक बेल्ट कराटे परीक्षा उत्तीर्ण झाल्याबद्दल त्यांचा सुद्धा सन्मान करण्यात आला. प्रशालेचे मुख्याध्यापक अविनाश पाटील यांनी प्रशालेत होणारे विविध उपक्रम, त्याचबरोबर प्रशालेच्या प्रगतीचा आढावा पालकांसमोर मांडून भविष्यकाळातील ठरवण्यात आलेले विविध उपक्रम याबद्दल माहिती दिली. या स्वातंत्र्य दिन सोहळ्यास शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष महादेव माने, तंटामुक्त अध्यक्ष जालिंदर शेळके, दादा जगताप, नागनाथ चव्हाण, नागनाथ देडगे, अजिंक्य सपाटे, लियाकत मुलाणी, पुरोगामी संघर्ष समितीचे जिल्हाध्यक्ष व पत्रकार उमेश वाघमारे, दत्तात्रय क्षीरसागर, सचिन नकाते, इतर मान्यवर नागरिक व विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संध्या कदम व प्रास्ताविक अविनाश पाटील तर आभार संजय काळे यांनी मानले. यावेळी प्रशाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. तारापूर येथून उमेश वाघमारे यांची रिपोर्ट.
ए डबल डबल घेऊ नका बरं का, बारक्या मुलांना जर नाही पुरलं. ए, या लाखत बाई, या इकडं आपण घेऊया. बस काय
पाठीमागं आठवी नववी मुलं जाग्यावर उठायचं आणि वर्गात जायचंय. चला.
वर्गात वाटप करूया प्रत्येक.
अशाच ताज्या घडामोडींना जाणून घेण्यासाठी बघत रहा सुरक्षा पोलीस टाइम्स. नमस्कार.